आमच्या कोळी पद्धतीचं चटपटीत आणि झणझणीत असं कोळंबी मसाला कसा बनवायचा आपण आज ते पाहणार आहोत. आज आपण कोळंबी मसाला कसा बनवायचा ते बघूयात. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, अगदी 10 मिनिटातच बनणारी. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर कोळंबी मसाला बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूयात. कोळंबी मसाला बनवण्यासाठी इथे आपण कोळंबी घेतलेली आहे, कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो चिरून घेतले, कांदा एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलाय, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, एक छोटा तुकडा अद्रकचा घेतलाय आणि एक छोटा आकाराचा असा बटाटा घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण काय करते, कोळंबी साफ करून घेऊया. कोळंबी साफ कशी करायची ते प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे आणि एक शॉर्ट व्हिडिओही बनवलेला आहे कोळंबी क्लिनिंगचा. डोकं सुद्धा काढून टाकायचंय आणि पाठीवर असा कट करून पाठीवरचा जो धागा असतो तो ओढून घ्यायचा. हे बघा, असा साफ केलेली कोळंबी आपण बाउलमध्ये टाकून देऊयात. अशा पद्धतीने मी सगळ्याच कोळंब्या साफ करून घेते. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी, कोणालाही सहज जमेल अशी. घरातलेच थोडेफार मसाले वापरून, म्हणजे आपला घरातला जो आगरी कोळी मसाला आहे तो वापरून फक्त आपण याची मस्त अशी भाजी बनवणार आहोत. यात तुम्ही थोडा रस्साही ठेवू शकता किंवा घट्ट अशी लपेटा टाईपही बनवू शकता, जी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. कोळंबी आपली इथे साफ करून झाली आणि कोळंबीचे जे हे डोके आहेत ना, आपल्याला फेकायचे नाहीयेत, कारण सगळा अर्क जो असतो ना तो त्यातच असतो. तर हे कोळंबीचे डोके ना आपण एकदा एका पाण्यातून काढून घ्यायचे, धुवून घ्यायचे. पाण्यात आपण थोडे बॉईल करणार आहोत, म्हणजे एक उकळी येऊ द्यायची आहे की सगळा याचा रस असेल, म्हणजे अर्क या डोक्यांमधला तो त्या पाण्यामध्ये उतरेल आणि मग ते पाणी आपण त्या कोळंबी मसाल्यामध्ये यूज करणार आहोत. ही कोळंबी आपण साफ केलेली आहे, छान कवर काढून घेतले, डोकी सुद्धा काढून घेतलेत. ही स्वच्छ आता पुन्हा एकदा आपण 2-3 पाण्यातून धुवून काढायचे आणि ही डोकी सुद्धा आपण एका पाण्यातून धुवून काढायचे आणि बॉईल करायचे आहे.
सर्वप्रथम काय करायचंय, आता ही डोके आहेत ना ते आपल्याला बॉईल करायला ठेवून द्यायचे. त्यात मीठ हळद काहीच नाही टाकायचं, जस्ट आपल्याला पाणी हवंय उकळलेलं. बॉईल एक उकळी आली की गॅसचा फ्लेम लगेच बंद करून घ्यायचा आहे. आपण कोळंबीची डोकी बॉईल करायला ठेवलेत. इकडे कढई मी तापायला ठेवलेली आहे. कांदा टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे. आता आपण कांदा सुरुवातीला फोडणीला घालूया. ते आपण गरजेनुसार तेल घालूया. सर्वप्रथम कढीपत्ता घालायचा आहे फोडणीला. त्यांना उभ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा फोडणीलाच घालायच्या आहेत आणि नंतर कांदा घालायचा आहे. लगेच आपण कांदा घालून घेऊया आणि कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ होत आला की नंतर आपण टोमॅटो घालूया चिरलेला. इथे आपण कोळंबीची डोकी उकडायला ठेवली होती, ती आता उकळलेली आहे. एक उकळी आले, लगेच आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेतलाय. आपल्याला जास्त आटवायचं नाहीये ते पाणी. कांदा सुद्धा छान परततो एकीकडे. कांदा आता मऊ होत आलाय, तोपर्यंत आपण काय करूयात, लसूण आणि अद्रक घेतलाय ना तो ठेचून घेऊयात. ठीक आहे, लसूण इथे आपला छान ठेचून झालेला आहे. लसूण अद्रक तो टाकून घेऊयात लगेच. आणि टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचा आहे आपण या स्टेजला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा इथे आपण चिरून घेतोय बारीक, पातळ स्लाइस करून घ्यायचे त्याचे. आणि कांदा टोमॅटो सोबतच आपण बटाटा परतून घेणार आहोत, म्हणजे तो पटकन मऊ पडेल आणि शिजला जाईल कोळंबीमध्ये. कारण कोळंबी मसाले परतल्यानंतर टाकले की लगेच शिजेल, कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून. आता हा बारीक असा बटाटा आपण चिरून घेतलाय, बघू शकता. तो आपण आता या तेलामध्ये सोडूयात, म्हणजे कांदा टोमॅटो जे परतायला घेतलाय त्यात सोडून घ्यायचाय, छान परतून घ्यायचाय.
गॅसचा फ्लेम आपण या स्टेजला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे झाकून द्यायचं आहे 2 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनी बटाटा छान मऊ पडेल. 2 मिनिटांनंतर बघूयात, बटाटा छान असा मऊ झालाय, बघू शकता. कांदा टोमॅटो सुद्धा मऊ पडलाय. आता या स्टेजला काय करायचंय, आपण आपले मसाले घालून घ्यायचे. इथे आपला घरातला आगरी कोळी मसाला आहे तो आपण घालून घेतोय. सर्वप्रथम हळद घालून घ्यायची, अर्धा चमचभर एवढी हळद घेतले. मसाला घ्यायचा आहे, इथे आपण 3 चमचभर एवढा मसाला घेतोय आणि पिंक सॉल्ट घेतलंय मी इथे. चवीनुसार मीठ घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मसाले छान परतून घ्यायचे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे मसाले घातल्यानंतर. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, प्रत्येक रेसिपीमध्ये की मसाले टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा. मसाले छान शिजले पाहिजेत. ते गॅसचा फ्लेम फास्ट असला की ते मसाले करपले जातात, शिजत नाहीत असं होतं. इथे आपण एक मोठा चम्मच एवढा चिकन मसाला घेतलेला आहे, तो घालून घेऊया. मसाले पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅसचा फ्लेम मी अजून बारीकच ठेवलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे कोकम आगळचा यूज करणार आहोत, जेणेकरून कोळंबीला वैस वास येणार नाही आणि टेस्टही खूप छान लागेल. कोकम आगळ यूज करायचं आहे आपल्याला. अगदी थोडं असं कोकम आगळ घ्यायचंय, जास्त नाही घ्यायचंय. अगदी 1 चमचभर होईल एवढं कोकम आगळ घालून घेऊयात. आणि या स्टेजला आपण लगेच आता इथे कोळंबी घालून घेतोय. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण ती सर्वात शेवटी घालतोय. अगदी 5च मिनिटात कोळंबी शिजून होईल याच्यात. बटाटा छान शिजून निघालाय. इथे तुम्ही बटाटा हवा तर घालू शकता किंवा नाही घातला तरी काही हरकत नाही. कोळंबीमध्ये तुम्ही गावठी घेवड्याच्या ज्या शेंगा येतात ना, छोट्या अशा असतात, त्या घालू शकता, फ्लावर घालू शकता, वांग घालू शकता, दुधी घालू शकता, बटाटा घालू शकता. तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, तुम्ही कोणत्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही कोळंबीमध्ये घालू शकता.
गॅसचा फ्लेम जरा फास्ट करायचा इथे. मसाले छान तडतडले पाहिजेत, कारण आपल्याला आता हे जे कोळंबीचं पाणी केलेलं आहे डोक्यांचं ते आपण याच्यात टाकणार आहोत. गॅसचा फ्लेम आपण फास्ट ठेवलाय. मसाले छान असे तडतडलेत, बघू शकता. गॅसचा फ्लेम इथे मी पुन्हा एकदा बारीक करून घेते आणि हे कोळंबीची जी डोक्यांचा आपण रस काढलाय ना तो आपण यात घालून घ्यायचा आहे. डोक्यांचा जो रस काढलाय ना तो भाजीमध्ये टाकण्याआधी आपण असं कुस्करून घ्यायचंय, म्हणजे सगळा अर्क असा पाण्यामध्ये मिक्स होईल. इथे आपण हा पावभाजीसाठी जो मॅश करण्यासाठी चमचा घेतो ना तो घेतलाय मी. अशी डोकी छान मॅश करायची आहे, बघू शकता सगळा अर्क निघालाय. आता आपण हे गाळून टाकायचंय आहे पाणी, तसंच नाही घालायचं. कोळंबीची डोकी आपण इथे छान मॅश करून घेतलेत, पाण्यामध्ये छान असा अर्क निघाला. आता तो आपण गाळून घेऊयात. हे पाणी असं छान गाळून घ्यायचंय. पुन्हा एकदा मिक्स करायचंय. आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथे कोथिंबीर घेतली, ती निवडून घ्यायची आहे. 5 मिनिटभर आपण भाजी ठेवली, तोपर्यंत आपण इथे कोथिंबीर निवडून घेऊया. भाजी तयार झाली, कोळंबी मसाला तयार झाला की आपण कोथिंबीर बारीक चिरून घालायची वरतून. आणि सर्वात शेवटी आपण इथे गरम मसाला घालणार आहोत कोळंबी शिजल्यानंतर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले आणि चिरून घेतले. 5 मिनिटं झालेली आहेत, छान उकळी आली, बघू शकता. मिक्सअप करून घ्यायचंय. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोळंबी काय लगेच शिजते, त्याला वेळ नाही लागत शिजायला कोळंबीला. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता या स्टेजला आपण इथे अर्धा चमचभर एवढा गरम मसाला घेतोय.
गॅसचा फ्लेम बारीक करायचा आहे आणि झाकून ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी पुन्हा एकदा. आणि इथे आपली कोळंबी मसाल्याची भाजी तयार आहे. एकीकडे कोळंबी मसाला बनवतोय आणि मी दुसऱ्या व्हिडिओची पण म्हणजे दुसऱ्या रेसिपीची पण तयारी करते. इथे आपण आता नेक्स्ट व्हिडिओ बनवतोय पापलेटची उकड. मी त्याचीच तयारी करायला घेतले, प्रिपरेशन सुरू आहे. सो ही रेसिपी झाली की आपण लगेच पापलेटची उकडची रेसिपी तयार करतोय. नक्की बघा चॅनलवर. आणि माझे व्हिडिओज, माझे रेसिपीज अगदी साध्या सोप्या पद्धतीतले म्हणजे माझ्या कोळी संस्कृतीतल्या रेसिपीज जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज कमेंट करा छान छान. आणि अजून माझ्या कोळी संस्कृतीच्या तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील त्या कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेन. आपली कोळंबी मसाला तयार झाले का बघूया. 5 मिनिटं झालेली आहे. वा, छान अशी आपली इथे भाजी तयार झाली आहे. मस्त उकळते, उकळी आली, छान परफेक्ट तयार झाली. तुम्हाला हवं तर यात रस्सा ठेवू शकता. आपण इथे असे लपेटा टाईप बनवले कोळंबी मसाला. गॅसचा फ्लेम मी इथे बंद करून घेते आणि लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया ती भाजी. अगदी झणझणीत अशी इथे आपला कोळंबी मसाला तयार झालेला आहे. आपण गार्निशिंग केले छान कांदा टाकून, पुदिन्याचे पत्ता टाकूया तिथे. इथे आपली कोळंबी मसाला तयार आहे. माझ्या अशा छान छान सोप्या कोळी संस्कृतीच्या रेसिपी जर तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.